नमस्कार मैत्रिणींनो, तर आज सर्व जॉईंट केलेले पार्ट जे आहेत ते कसे जोडायचे आणि कशी फिटिंग टाकायची तर हे पाहूया आज आपण. तर सर्वात आधी मी बॅक पार्ट घेतलेला आहे, तो बरोबर ठेवलेला आहे आणि त्यावरती फ्रंट पार्ट मी उलटा ठेवलेला आहे. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ठेवून याला टाचण्या लावून घ्यायच्या किंवा मग न टाचण्या लावता जरी शोल्डर अटॅच केलं तरीही चालतं. जर तुम्ही नवीन असाल तर टाचण्या लावूनच शोल्डर जॉईंट करायचं, त्यामुळे खालीवरी होत नाही गळा आणि मग त्यामुळे पट्ट्या कमी जास्त होत नाहीत पुढच्या. हे बघा, मी पाऊण पाऊण इंचावरती शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. हे अशा प्रकारे मी शोल्डर जॉईंट करून घेतलं. शोल्डरला डबल टिप टाकायच्या आणि हे बघा, आता हे सर्व पार्ट मी काय करणार आहे, एकावरती एक ठेवून व्यवस्थित हे बघा, हुकलूक पट्टीची बाजू मी एकावरती एक ठेवलेली आहे. जशी आपली हुकलूक पट्टी येत असते घातल्याच्या नंतर सेम तशीच ठेवून मी त्यावरती पिन लावून घेतलेले आहेत. हे बघा, वरच्या साईडला पण आणि खाली पण. आणि ही कटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. जर ही कटिंग तुम्ही करायला विसरलात ब्लाऊज तर तुमचा ब्लाऊज बिघडला म्हणून समजा. कारण काय होतं, खूप कुठे फुगा येणं, चून येणं, हे न कटिंग केल्यामुळेच प्रॉब्लेम येतो. तर हे सर्व बाजूंनी मी व्यवस्थित जिथे जिथे एक्स्ट्रा झालेलं आहे ते सर्व मी कटिंग करून घेतलं. हे असं कटिंग केल्यामुळे कधीच बाहीमध्ये घोळ येत नाही, बाही व्यवस्थित बसली जाते. तर हे बघा, हे सर्व एक्स्ट्राचं कट केल्याच्या नंतर बाही घ्यायची. हे बघा, बाहीला मधोमध कट द्यायचा आणि जेवढी तुमची बाही लांबी आहे तेवढी तुम्ही मार्क करून, मी इकडे शोल्डर 2.5 इंचावरती जेवढी शोल्डरची रुंदी आहे तेवढी ठेवून बाही फिटिंग म्हणजे बाही टाकून घेत आहे. तर हे बघू शकता, बाही कधीही सेंटरहूनच जोडायची. हे बघू शकता, मी सेंटरहूनच बाही जोडायला घेते. मध्यभागी कधीही शोल्डरपासूनच बाही जोडायला घ्यायची आणि पाव पाव इंचाची शिलाई मार्जिन बाहीला सोडायची. हे बघा, परत एकदा तुम्ही चेक करायचं की बाही आपली जेवढी आहे तेवढीच आली आहे का. दुसऱ्या साईडची पण बाही मी अशाच प्रकारे जोडून घेतली, ती पण चेक करून घेतली की तेवढीच आलेली आहे का ती. आणि दोन्ही साईडच्या बाहींना मी डबल टिप टाकून घेतली. बाहीला डबल टिप टाकायला विसरायचं नाही. कुठलाही पार्ट स्टिच करताना पहिली टिप टाकल्याच्या नंतर दुसरी टिप टाकायला कधीच विसरायचं नाही. प्रत्येक पार्टवरती 2 टिप टाकायच्या.
त्यामुळे फिटिंग व्यवस्थित राहते. यानंतर हे बघा, ब्लाऊज एकावरती एक ठेवून सव्वा सहा पार्ट करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी ब्लाऊज ठेवून एक साईड स्टिच करून घेतलेली आहे आणि जे एक्स्ट्राचं जे होतं ते मी कट करून टाकलं. अशाच प्रकारे मी दुसरी साईड पण घेतली ब्लाऊजची, बॅक आणि फ्रंटची. आणि हे बघा, हे पण जे एक्स्ट्राचं होतं ते कट केलं आणि आता हे पलटी करून आपल्याला फिटिंग टाकायची आहे. तर मी सर्वात आधी ना पलटी करून घेतल्याच्या नंतर दापटीप टाकून घेते. हे बघा, आधी दोन्ही साईडला मी दापटीप टाकून घेतली. अशी दोन्ही साईडला दापटीप टाकून घ्यायची आणि यानंतर आपण फिटिंग टाकणार आहोत. हे बघा, फिटिंग टाकताना कधीही कंबर म्हणजे सेंटरहून मोजायची नाही, तर पूर्ण कंबर मोजायची. तर मी सर्वात आधी जेवढी कंबर आहे तेवढी मोजून घेते. तर माझ्या मापामध्ये 27 इंचाची कंबर होती. यामध्ये हे बघू शकता, मी डबल फोल्ड केलं आणि त्यात परत एक फोल्ड केलं, असे मी 4 फोल्ड केले आणि जेवढं येतंय तेवढं घेतलं. तर माझ्या ह्याच्यामध्ये 2.25 येत होतं, तर मी 2.25 घेतलं. यानंतर दंडघेर घ्यायचा. हे बघा, जेवढा दंडघेर आहे तेवढा घेऊ शकता तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापामध्ये. तर इथे 4.5 दंडघेर आणि 7 इंचाचा मोंढा होता आणि 2.25 इंचाची खालची कमरेची पट्टी आपण पूर्ण कंबर मोजली होती, त्यामध्ये आली होती. तर मी अशा प्रकारे हे बघा मार्क करून तिन्ही पॉईंट मी जॉईंट करून घेतले आणि आता मी याला टीप टाकून घेते. हे बघू शकता, यामुळे अशा प्रकारे फिटिंग केल्याच्या नंतर मोंढ्यामध्ये घोळ येत नाही किंवा काही नाही आणि जो मोंढ्याचा काकेतला पार्ट आहे तो मागचा आणि पुढचा खाली वरती होत नाही. हे बघू शकता तुम्ही व्यवस्थित कटिंग केल्यावरती. हे दुसरे साईड पण मी अशीच फिटिंग टाकून घेतलेली आहे आणि याला पण मी टीप टाकून घेते, फिटिंगची टीप आहे ही, हे बघू शकता. आणि कधीही दोन रेषा आपल्या टेपच्या ज्या दोन रेषा असतात एवढं अंतर ठेवून टीप टाकायची. जर कधी फिट झाला तर लूज करण्यासाठी अशा प्रकारे मी 3-4 3-4 टीप टाकून घेते ब्लाऊजला. बघू शकता तुम्ही, म्हणजेच जे मशीनचं फूट दिसतंय त्याचा एक दाब एवढं अंतर सोडून अशा प्रकारे आपण 3-4 टीप टाकून घ्यायच्या आणि अशी आपली ब्लाऊजची पूर्ण फिटिंग म्हणजे स्टिच करून झालेले आहेत सर्व पार्ट आणि अशा प्रकारे आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माहिती ही नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे.
चलो बाय, टेक केअर.